ॲडव्होकेट बाळासाहेब बागवान यांच्या 72व्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर. लोकनेते ॲडव्होकेट बाळासाहेब बागवान यांच्या 72व्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर व व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी नव्याने तयार करण्यात आलेल्या मैदानाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी नितीन भरगुडे पाटील, डॉक्टर नितीन सावंत, बाळासाहेब बोडरे, आनंदराव शेळके पाटील, SY Pawar, Sunil Shelke, Sagar Shelke, Vijay Dhamal, Shamrao Dhaygude, Rahul Ghadge, मस्कुअण्णा शेळके यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी माजी नगराध्यक्षा मधुमती गालिंदे, नगरसेवक सचिन शेळके, रवींद्र क्षीरसागर, ॲडव्होकेट गजेंद्र मुसळे, मोहम्मद कच्छी, प्रदीप क्षीरसागर, ॲडव्होकेट अनिलराजे निंबाळकर, रवींद्र डोईफोडे, शिवाजीराव शेळके पाटील, सागर गालिंदे, ॲडव्होकेट गणेश शेळके, गणेश केसकर, नंदकुमार खरात, वैभव खरात, दिलीप घाडगे, हर्षवर्धन शेळके पाटील, निलेश शेळके, सुरेंद्र खरात, राजेंद्र नेवसे, यशवंत चव्हाण, उमेश खरात, प्रवीण खरात, प्रकाश डोईफोडे. सूत्रसंचालन इम्रान बागवान यांनी केले तर आभार सरफराज बागवान यांनी मानले. दिनांक 25 पासून लोणंद क्रीडा मंडळ व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने पासिंग व्हॉलीबॉलचे भव्य सामन्यांचे आयोजन गणपती मंदिरासमोरील पटांगणावर करण्यात आले असून यासाठी राज्यभरातील संघांनी भाग घेतला आहे. उद्यापासून डे नाईट पद्धतीने या ग्राउंडवर व्हॉलीबॉलचे सामने पाहावयास मिळणार असून लोणंदच्या व्हॉलीबॉलच्या इतिहासाच्या जुन्या आठवणींना उजाळा मिळणार आहे, अशी माहिती संयोजक उमेश भाऊ खरात यांनी दिली आहे. यावेळी बोलताना जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष नितीन भरगुडे पाटील म्हणाले की,
या तालुक्यामध्ये प्राध्यापक SY Pawar यांच्या गावामध्ये बावड्याला मोठी पाणी पंचायत झाली होती आणि त्याला विरोधी एक पाणी पंचायत खंडाळ्याला झाली होती. रामभाऊ चव्हाण साहेब स्वर्गीय ते होते. परंतु तत्वाने स्पष्ट असणारा माणूस स्वर्गीय बाळासाहेब बागवान यांनी या तालुक्याला 2250 फुटावरनी पाणी मिळावं हा लढा त्यावेळी लढला आणि त्या लढ्याला यश मिळालं. मी 100% यश मिळालं असं मानणारा कार्यकर्ता नाही, परंतु काही अंशी यश मिळालं.
1984चं SY Pawar साहेब नीरा देवघर धरण स्वर्गीय वसंतदादा पाटलांनी त्याची मंजुरी दिली आणि आदरणीय आनंदराव मामा आणि मी असताना 1993 साली स्वर्गीय सुधाकरराव नाईक निंबाळकर सुधाकरराव नाईकांनी त्या धरणाचं भूमिपूजन केलं. 84 तो आज 2025 एवढ्या कालखंडामध्ये देखील ते पाणी आपल्याला आलं नाही. सन्माननीय रामराजे नाईक निंबाळकर साहेब, मी तर राजकीय बोलणार नाही, कारण कोणी त्याचा राजकीय अर्थ काढू नका. तो राजकीय अर्थ काढला की माझ्यावर परिणाम होतो. आधीच काही कमी सोसावं लागत नाही, सांगणाऱ्यांची संख्या जास्त असते, मी कमी बोलतो, सांगणारे जास्त सांगतात. पण संध्याकाळी माझं काही मिळणार असेल तर तेही माझं कट होतं. त्यामुळं त्या कालखंडामध्ये 84 ते 25 या कालखंडामध्ये नीरा देवघरचं पाणी आपल्याला शेतात मिळायला पाहिजे होतं, तसं ते मिळालं नाही. खंडाळा तालुक्यातली 18 गावं आजही वंचित आहेत. परवाच माननीय नामदार मकरंद पाटील साहेबांनी सिंचन भवनला एक बैठक लावली होती आणि या बैठकीमध्ये 1.18 जे पाणी शिल्लक राहते खंडाळा तालुक्याच्या हिश्श्याचं वाट्याचं, ते पाणी आमच्या एकूण एक गुंठ्या जमिनीला द्या, त्या 18 गावांच्या सहित पाणी द्या, फक्त त्याला SY power एकच आनंदराव मामा आट घातली पाहिजे. आणि ती गाठण्याची संकल्पना शरदराव मकरंद पाटलांनी केली की ते पाणी धोम बलकवडीच्या कालव्यात न टाकता कन्हेरीच्या किंवा आसवलीच्या एका टप्प्यावर सोडा आणि ते जर पाणी त्या टप्प्यावर सोडलं तर ते पाणी 18 गावांना मिळेल आणि तदनंतर खंडाळा तालुका बारमाही बागायत होईल. किती वर्षे सोसायचं, किती वर्षे भोगायचं, किती वर्षे या तालुक्याने हालामध्ये दिवस काढायचे. आम्ही राजकीय एकमेकाशी संघर्ष करत असतो. मी फार फार जवळनी बाळासाहेब बागवानांनाही बघितलंय आणि फार जवळनी आनंदराव शेळकेंनाही बघितलंय. या दोन माणसाच्या ताकदीच्या कालखंडामध्ये तिसऱ्या माणसाचा lonandमध्ये पाय ठेवण्याची ताकद नव्हती, हे तुम्हाला आणि मला विसरून चालणार नाही. एवढे गब्बर नेते होते, म्हणजे एवढी ताकद या दोघांची होती. आमच्यामध्ये बी ज्या वेळेला विस्फोट होतो तेव्हा तिसऱ्या शक्तीचा उदय होत असतो. आनंदराव, मी नेहमी म्हणतो, मस्त वाळ आणि रगील राजकारणी. आज तब्येत काम देत नाही तो भाग सोडून द्या, परंतु मन तेच आहे ना, रग आहे, मस्ती आहे. मी त्यांना दवाखान्यात बघायला गेलो तरी ते मस्तीतच बोलायचे. तीच मस्ती बागवान साहेबांच्या मध्ये होती, तीच रग आनंदराव आणि दोघांच्या मध्ये होती. त्यालाच राजकारण म्हणतात. राजकारण म्हणजे काय? आणि जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करायच्या कशा करता? लक्ष्मणराव भरगुडे पाटलांची 43वी पुण्यतिथी साजरी करायची. कशाला म्हणतात 43 वर्ष? 43 वर्ष संघर्षाचा लढा सुरू आहे. आम्हाला विकासात्मक तालुका उभा करावा लागणार आहे, आम्हाला तालुक्याला विकासाची दृष्टी करावी लागणार आहे. परंतु आमची राजकीय ताकद कमी पडते. आमची राजकीय इच्छा शक्ती बाबांचा की आज सकाळी सूर्य उगवणार नाही, संध्याकाळी उगवणार आहे. यशवाय लगेच विजयरावला आणि शामरावला निरोप देणार, आज कदाचित घटनात्मक बदल झालेला दिसतोय, सूर्य संध्याकाळी उगवणार आहे. ही आमची संस्कृती आहे. मी लगेच म्हटलं पाहिजे का उगवणार आहे, राहुल त्या भानगडीतच पडणार नाही. राहुल म्हणणार उगवायचं आहे ना, तू उगवते म्हणते, काय करायचे आपल्याला. आमची ही संस्कृती झाली. आम्हाला संघर्ष केला पाहिजे आणि तो संघर्ष करण्याची भूमिका निश्चितपणानं सुनील शेळके करणार नाही, तो भाग वेगळा आहे. शेवटी आम्ही ज्या वेळेला संघर्षाचं वतन हातामध्ये घेऊ, आम्हाला काहीतरी करायचंय आणि ती करण्याची भूमिका घेण्याचं काम निश्चितपणानं स्वर्गीय बाळासाहेब बागवानांनी केलं. बाळासाहेब बागवानांच्यामुळे काय काय झालं? कदाचित यदा कदाचित बाळासाहेब बागवान नसते तर या तालुक्याला कायमस्वरूपी दुष्काळाचा ठपका लागला असता, हे तुम्ही विसरू नका. बाळासाहेब बागवानांच्यामुळं तुमच्या शेतामध्ये पाणी आलं हे विसरून चालणार नाही. ते कुठल्या जाती धर्मात निवडून आले म्हणून ते मागे राहिले. कदाचित विजयराव ते दुसऱ्या जातीत जन्माला आले असते तर ते या तालुक्याचे आज आमदार झाले असते, हे तुम्हाला विसरता कामा नये. शेवटी नशिबाची खोट आहे ना, आमचं नशीब मोठं भारी आहे सगळ्यांचं. कशाच होते आता, तुम्ही जायच्या मार्गावर आहे, काय होणार काय?
ह्या सगळ्या गोष्टी जर करायच्या झाल्या तर आम्हाला या जयंतीच्या दिनाच्या निमित्तानं एक मनापासून शपथ घेतली पाहिजे. जयंती सोहळ्याला किती लोक आहेत त्याला फार महत्व नाही. जयंती सोहळ्याला जेवढीच लोक आहेत, सर्व पक्षाची लोक आहेत, राष्ट्रवादीची आहेत, काँग्रेसची आहेत, भाजपची आहेत, सेनेची आहेत, पवार साहेबांच्या गटाची आहेत, अजितदादांच्या गटाची आहेत. बरं, पवार साहेबांचं आणि अजितदादाच्या गटात भांडणं कुणाची? सावंताची ना आमची. ती दोघं कार्यक्रमाला परवा एकत्र काय केलं ते आमचं बिल का वाढवताय, आमचे बिल कमी करा. म्हणजे कार्यकर्ता जगला पाहिजे ते काम तुम्ही की सरफरोजनी एक चांगलं घडावं. ज्या राजकारणी पुढाऱ्यांनी रुपडी कमावली नाही ना, त्यांच्या पुढाऱ्यांचे काय हात, पोरांचे काय हाल आहेत ते मला विचारा. त्याला काय विचारता? यांनी प्रामाणिकपणे राजकारण केलं. अरे, ज्या पुढाऱ्यांनी प्रामाणिकपणे राजकारण केलं त्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या बंगल्याचा निलाव करावा लागला, हे सुद्धा विसरून चालणार नाही. तर सरफराजचं काय बोलता? इथं पैसा चलता है, जिसकी जेब जवान है ना उसके पास सब है. तेव्हा तात्या, पेंशन चालू है आपकी, हमें क्या है, खाली हाथ आए खाली हाथ जाएंगे. परंतु सरफराजच्या पुढे परीक्षा आहे. आणि परीक्षा काय? आपले वडील प्रामाणिक होते, आपल्या वडिलांच्या प्रामाणिक रस्त्यावर जगायचे, ही परीक्षा सरफराजची मोठी आहे. त्याला चुकीचं वागता येणार नाही, त्याला वेडवाकडं वागता येणार नाही. आणि मग या ह्याच्यातून पण सरफराज एक सांगतो तुला, एक दिवस तुझा उजडेल, तुझ्या बापाची शपथ घेऊन सांगतो. त्याला काळ आणि वेळ असतो. प्रामाणिकपणा कधी विसरत नाही.